नमस्कार, बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. देश आणि विदेशातील बातम्या. किर्गिस्तानमध्ये पाकिस्तानच्या विद्यार्थ्यांवर करण्यात आला हल्ला. हा हॉस्टेलचा मुख्य दरवाजा तोडून हमलाखोरांनी आत प्रवेश करत मोडतोड केली. इस्रायलच्या बेनी गेट्स या मंत्र्याने बेन्यामीन नेतन्याहू हे जर गाझा पट्टीसाठी जर काही योजना आखत नसतील तर त्यांना पदावर राहण्याचा अधिकार नाही असे म्हटले. युक्रेन आणि रशिया यांच्या विरोधात सुरू असलेल्या लढाईत अमेरिकाकडून होत असलेल्या शस्त्रास्त्राच्या पुरवठ्यातून कोटवर मदत होणार हा सवाल आता व्यक्त होत आहे. अफगाणिस्तानमध्ये झालेल्या धुवाधार वृष्टीमुळे अनेकांना बेघर होण्याची आली आहे वेळ. नातेवाईकांना दुरावण्याचा निर्माण झाली आहे परिस्थिती. इराणचे राष्ट्रपती इब्राहिम रईस यांचे हेलिकॉप्टर दुर्घटनेत झाले निधन. अर्जेंटिना बेल दोनशे बारा हे हेलिकॉप्टर ते सतत वापरत होते. राज्यातील बातम्या. निवडणूक आयोगाने मतदान करण्यासाठी येणाऱ्या मतदारांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला आहे असा घणाघात उद्धव ठाकरे यांनी केला. पहाटेपर्यंत मतदान करा असे आव्हान त्यांनी काल केले होते. मुंबई येथील पोलिंग एजंटचा दुर्दैवीरित्या झाला मृत्यू. गैरव्यवस्थेमुळे शिवसेना ठाकरे गटाच्या पोलिंग एजंटचा मृत्यू झाला आहे असा आरोप ठाकरे गटाने आयोगावर केलेला आहे. अहमदाबाद येथे संशयित चार अतिरेक्यांना एटीएस पोलिसांनी अटक केली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही अटक महत्त्वपूर्ण मानली जात आहे. पुणे येथे एका बिल्डरच्या मुलाने आपल्या कारने चार जणांना चिरडल्याची घटना घडली. सदर व्यक्तीला सोडवण्यासाठी एका आमदाराने पोलीस स्टेशनमध्ये ठाण मांडून बसल्याचा विरोधकांच्याकडून आरोप केला जात आहे. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान मतदानानंतर चार महत्त्वाच्या व्यक्तींच्या राजकीय भवितव्याची निवडणूक ठरली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात मतदान काही ठिकाणी उत्साहात तर काही ठिकाणी धीम्या गतीने मतदान. यंत्रणेमध्ये काही बिघाड. आणि स्थानिक बातम्या. गडहिंग्लज येथील दिव्यांगाच्या वतीने तहसीलदार शेळके यांनी तत्परतेने शिधापत्रक उपलब्ध करून दिल्याबद्दल कृतज्ञतेने त्यांचा करण्यात आला सत्कार.
माझा आम्ही केले
चंदगड शहरासह तालुक्यात काल सोमवारी पावसाने झोडपून काढले.
काय होत तरी घेतला सगळे गेले आमचे हात वरून करून.
आज मंगळवारी पण सकाळपासून पावसाचे वातावरण आहे. गडहिंग्लज तालुक्यातील सांबरे येथील पाटील परिवारातील व्यक्तींच्या मृत्यूनंतर तिसऱ्या दिवशी पर्यावरणपूरक रक्षा विसर्जन करण्यात आले. श्रीमती श्वेताताई सदानंद हत्तरगी यांची कोल्हापूर येथील वीरशैव बँकेच्या डॉक्टर घाळी महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य पदासाठी दत्ता पाटील यांची. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मोर्ले गावात दिवसाढवळ्या हत्तींचा कळप, ग्रामस्थांनी हत्तीला पिटाळून लावले. यावेळी.
मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीने नुकताच पारिवारिक पर्यावरणपूरक दोन दिवसाची सहल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काढण्यात आलेली होती. राष्ट्रीय स्पर्धेत बेळगावच्या शेख कॉलेजच्या डॉक्टर कीर्ती हुद्दार प्रथम. बैलहोंगलचे आमदार महांतेश कौलजी यांच्या कार गाडीला झाला अपघात.